हिंदी भाषेला सुकानु समितीच्या सदस्यांनी देखील विरोध केलेला आहे जे सक्तीचा महाराष्ट्रात करायचा असं म्हणून अवलंबलं आहे सुकानु समितीचे रमेश पानसर यांच्या देखील विरोध आहे महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्राची गोष्ट महाराष्ट्रामध्ये मराठी ही राजभाषा पहिल्या क्रमांकाची राजभाषा मुळात मराठी सक्तीची करा <coughs> आधी आईची जी अवस्था चाललेली आहे माय मराठीची या मुख्यमंत्र्यांनी त्या माय मराठीवरती आधी आपलं लक्ष दिलं पाहिजे अजूनही आपली मराठी भाषा महाराष्ट्रात सक्तीची झालेली नाही कागदावर झाली असे सरकारी उद्योग व्यवसाय नोकरी संवाद ती सक्तीची जोपर्यंत जो होत नाही तोपर्यंत मराठी माणसाला इथे स्थान राहणार नाही भारतीय जनता पक्षाचे लोक येतात प्रमुख घाटकोबरला जातात घाटकोबरला भाषण करतात ती घाटकोबरची भाषा गुजराती अन्य कुठेतरी जातात इकडली भाषा अमुक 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 मराठी विषयी कधी तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या लोकांना ठामपणे बोलताना पाहिलंय का कधीच नाही याच कारण या, या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये ह्या लोकांचं योगदान नाही संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल बेळगाव कारवार सीमा प्रश्न असेल आताही तिकडे बेळगावात बेळगावमध्ये मराठी भाषेवरती एवढा अत्याचार होतो आहे कधी इकडे भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी तोंड वर केलंय का त्यांचं पण आता हिंदी आहे हिंदीला देशामध्ये मी महाराष्ट्रात नाही देशामध्ये म्हणजे विरोध असण्याचं कारणच नाही हिंदी या देशातली एक संवाद भाषा आहे जरी त्याला घटनात्मक वैधता नसली तरी सुद्धा आम्ही हिंदीला हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे दर्जा आहे नरेंद्र मोदीला इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादू नका अमित शहाने इंग्रजी येत नाही म्हणून तुम्ही हिंदीला लादू नका ही त्यांची सोय करता येत ते मोदी आणि शहाची आणि त्यांच्या इतर लोकांची की त्यांना इंग्रजी येत नाही त्यांना अन्य भाषा येत नाही त्यांना हिंदी मोडक तोडक येत आहे अमित शहाची हिंदी तुम्ही म्हणून तो सूड काढायचा इतर भाषांवरती बरोबर नाही महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये था, खास करून मुंबई जी हिंदी सिनेसृष्टीच प्रमुख ऊर्जा आहे जिथून हिंदी सिनेमा बनतो जिथे हिंदी भाषेचा उगम होतो तिथे तुम्ही आम्हाला कशाला हिंदी सक्तीची करता या महाराष्ट्रातून या मुंबईतूनच हिंदी हिंदी सिनेमा हिंदी गाणी हिंदी साहित्य हिंदी नाटक हे इथे आहे या शहरात आणि या महाराष्ट्र पृथ्वी थिएटर कुठे आहे इतर कुठल्या भागात आहे का या महाराष्ट्रात हिंदी भाषा भवन आहे उत्तर भारतीय भवन आहे ना कोणी विरोध केलाय का मग आमच्यावर का लाद जिथे नाही तिथे लादा लादूही नका सक्तीची करू नका हिंदीचा प्रचार आणि प्रसार करा केंद्र सरकारच्या पार्लमेंटच्या हिंदी भाषा प्रचार समितीच्या समित्या आहेत आम्ही त्याच्यावर काम करतो आणि आम्हाला असं वाटतं की या, वाट या देशामध्ये दे, हिंदी विषयी लोकांच्या मनामध्ये आस्था प्रेम आहे कारण त्या देशाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे संवाद भाषा आहे पण तुम्ही अभ्यासक्रमात कशा करता लागता हिंदी यायला पाहिजे पण तुम्ही अभ्यासक्रमात लागून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी सर्व प्रकारच्या शाळांमध्ये इंटरनॅशनल स्कूल असतील सी बी एस बोर्ड असेल प्राथमिक माध्यमिक सर्व तर मराठी सक्तीची केली पाहिजे थोडी हिंमत तुमच्यात आहे इंटरनॅशनल शाळामध्ये मराठी सक्तीची करण्याची ते करावं नोकरी धंद्यामध्ये नोकऱ्या मिळवण्यासाठी मराठी सक्तीची करताय का अजून केलेली नाही ते करा आणि मग इतर भाषांवर बोला नाचा नाचा। नाचा Latascan, का नाही हा प्रश्न मला वाटत नाही मला असं वाटतं मुंबईमध्ये काय महान व्यक्ती नाहीत पण एक लक्षात दुसरं असं आहे की हिंदी विषयी म्हणा तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडदामागच नाटक आहे नाशिक हे नाटक आहे कुठला एक पक्ष हिंदीची मागणी करतो मग त्या पक्षाच्या वतीनं कोणीतरी शिवाई पार्कावर जाऊन नेत्यांशी चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उठले कधी लिहिलं कधी एवढं मोठ एक मराठी विषयी एवढं ट्विट येत आहे बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं इतकी तत्परता असू शकते मराठी विषयी प्रेम आहे ना आम्हाला पण दुसऱ्या भाषेचा आम्ही द्वेष करणार नाही पण लादू नका विद्यार्थ्यांवरती हे ओझं लाजू नका एवढं आमचं म्हणणं आहे आणि महाराष्ट्राला मुंबईला हिंदी शिकवण्याची किंवा लादण्याची गरजच नाही ज्या नगरामध्ये या जगातला उत्कृष्ट हिंदी सिनेमा तयार होतो आतापर्यंत लाखो सिनेमे हिंदी तयार झाले हिंदी गाणी तयार झाली ती जगभरात गाजतात आम्ही गुणगुणतो आम्ही सिनेमे पाहतो मग आम्हाला कशाला तुम्ही हिंदी शिकवताय शिकवू नका आम्हाला तुम्ही गुजरातला शिकवा दुसरं माणसं म्हणणं की आम्ही हिंदी नाही हिंदू आहोत हे ठीक आहे हो तरी आलं स्क्रिप्ट वाचू नका तुम्ही कधी हिंदू झालात कधी मराठी असता कधी हिंदू असता कधी बिंदू असता कधी सिंधू असता काय ते ठरवा काय ते ठरवा तुम्ही सुधाकरासारखा एकच प्याला मधलं बोलू नका कळलं हा नाशिक ना। दगड प्रेम प्रकरणी जे आता संशयित आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीचे संशय व्यक्त केला जातोय संशय व्यक्त केला जातोय ना कनेक्शन कनेक्शन व्यक्त केलं जात ना कनेक्शन तुम्ही आमच्याशिवाय लावाल शेवटी सरकार तुमचं आहे पोलीस तुमचा आहे यंत्रणा तुमच्या आहे तुम्ही कुठे कनेक्शन लावाल बोल कुठे रणजित कासवेला अटक झाली नाही आमचे काय होणार फिर है।, हाँ। तो है।, है, है।, तो है, है मुख्यमंत्री वो अपनी राजनीति भाषा के आड़ में करना चाहता है सबसे पहले वो अपने आप को समझ लेना चाहिए की मैं महाराष्ट्र राज्य का मुख्यमंत्री हूँ और यहाँ की राजभाषा मराठी है सबसे पहले महाराष्ट्र में मराठी जो है वो सख्त करो मराठी कम्पल्सरी करो वो अब तक नहीं है सिर्फ एक आदेश निकाल के सरकार का मराठी मराठी नहीं हो सकती नंबर भाषा है राजभाषा है हमारी मातृभाषा है सबसे पहले मराठी को वो दर्जा मिलना चाहिए वो अभिजात भाषा का दर्जा देने से ज्यादा कुछ होता नहीं नौकरी उद्योग व्यवसाय आर्ट उसमें मराठी का सम्मान रहना चाहिए उस बारे में कुछ करो बाद में दूसरी भाषा और बात रही हिंदी की भैया हिंदी हमको सिखाने की ज़रूरत नहीं है ख़ास करके महाराष्ट्र में जिस मुंबई शहर में देश का सब सबसे बड़ा हिंदी फिल्म इंडस्ट्री है और यहाँ से हिंदी गाने हिंदी फिल्में हिंदी स्क्रिप्ट बनी जाती है हम सब हिंदी गाने गुनगुनाते हैं हम हिंदी फिल्में देखते हैं हमें आप क्या हिंदी सिखाओगे भाई एजुकेशन में शिक्षा में ये आप जबरदस्ती नहीं कर सकते आपको ये पढ़ना है या नहीं पढ़ना है जरूर हिंदी को राष्ट्रभाषा का दर्जा है और हिंदी का सम्मान रहना चाहिए सभी भाषाओं का सम्मान रहना चाहिए चाहे राष्ट्रभाषा हो चाहे रिंदल भाषा हो सबका सम्मान इस देश में रहना चाहिए हिंदी की जरूरत जहाँ है वहाँ आप वो फोर्स कर सकते हो तमिलनाडु में करो केरल में करो आंध्र में करो वहाँ करिए ना आपको किसने रोका हैदराबाद में करिए तेलंगाना में करिए नॉर्थ ईस्ट में करिए जम्मू कश्मीर में करिए जहाँ नहीं है हिंदी वहाँ करिए हिंदी तो पहले से चल रही है तो अभी पढ़ने लिखने में या एजुकेशन सिलेबस में वो तो स्टूडेंट के ऊपर छोड़ दीजिए ना उनको क्या करना है क्या नहीं करना है जो तो द्विभाषा सूत्र है उसमें सबसे पहले हमारी मातृभाषा रहेगी मराठी आप मराठी के ऊपर बात नहीं करेंगे यहाँ मराठी का दर्द इतना अपमान हो रहा है अब बीजेपी भी का नेता घाटों पर भी जाता और कहता यहाँ की भाषा गुजराती है क्या क्या देवेंद्र ऐसे हर जगह पे जाएंगे यहाँ की भाषा है भाषा अलग है आप एक सुर में कहिए महाराष्ट्र की भाषा मुंबई की भाषा मराठी है बाद में हिंदी की बात करो बाद में अंग्रेजी की बात करो बाद में उर्दू की बात करो यहाँ तो स्कूलों में गुजराती पढ़ाई जाती है तेलुगु पढ़ाई जाती है कन्नड़ पढ़ाई जाती है और देश के बहुत से प्रांतों में मराठी पढ़ाई जाती है आप पहले अभ्यास करिए संशोधन करिए रिसर्च करिए और बाद में यह सब प्रस्ताव लेकर आइए बाला साहब की भाषा है ये कॉपी कर रहे हैं सब लोग आप हिंदू है तो आपको किसने देखा है खोलकर आप हिंदू है या नहीं है कोई जरूरत नहीं ना हम हिंदू है ठाकरे नहीं हिंदू हो गए तो और कौन हिंदू हो गए भाई क्या है हिंदू हम हाँ, हिंदू है बोलने की जरूरत नहीं है ये देश हिंदू है ये नौटन की है ना राजनीति की बंद करिए वहां से स्क्रिप्ट आता है सागर बंगले से या एक शिंदे के वो परसों एक शिंदे आए थे ना अमरसपुरी खाने को हाँ तो ये नया पूरी भाजी खा लिया कैफे भाषी में कैफे में देखिए आप समझ आप पहले जनता को बताइए आप क्या है आप दर्द दिन एक नया शगुबा छोड़ते हो मैं ये हूं मैं वो हूँ मैं हिंदी हूं मैं मराठी हूं मैं हिंदू हूँ कितने बार आप कपड़े बदलोगे रिवाज बदलोगे एक बार बदल दो नहीं तो निकाल दो सब ये जो है दो लोग फड़नवीस और एक नाथ शिंदे ये आपको नंगे कर रहे हैं दर्दाकर आपका कोई खुद का राय है क्या नहीं जब कोई बीजेपी का नेता आता है तो उसके दिन आपकी भूमिका बदल जाती है जब कोई एक नाथ शिंदे वाला आदमी आता है आपकी भूमिका बदल जाती है उसे लोग आपकी मजा ले रहे हैं लोग मजा कर रहे हैं एंजॉय कर रहे एंटरटेनमेंट हो रहा है ये ठीक नहीं है किसी भी पार्टी के लिए मैं किसी पार्टी का नाम नहीं ले रहा हूं ये महाराष्ट्र है यहाँ सबसे पहले मराठी चलेगी चलते आई है उसके लिए हमने शहादत दी है मराठी के लिए एक सा हमारे लोग शहीद हो गए बाद में और भाषा की बात करिए लेकिन मैं बोलता हूँ महाराष्ट्र में हिंदी पहले से चलती आई है अब देखिए हमारा विदर्भ है एक जमाने में मध्य प्रदेश का प्रांत था वहाँ हिंदी लोग बोलते हैं मराठवाडा में लोग हिंदी बोलते हैं क्योंकि वो हैदराबाद से जुड़ा था मुंबई में हिंदी फिल्में चलती है फिल्में बनाते हैं लोग सबसे ज्यादा इंडस्ट्री हिंदी की वहां चल रही है मैंने कहा ना यहाँ हिंदी थिएटर चलता है यहाँ हिंदी थिएटर चलता है यहाँ उत्तर प्रदेश हिंदी भाषा के भवन हम बना रहे हैं बनाए भाषा का सम्मान करने के लिए आप हमको क्या हिंदी पढ़ा रहे हो भाई हम आपको पढ़ाएंगे हिंदी ये यूपी वाले को बिहार वालों को हम हिंदी पढ़ा सकते हैं इतना हमारा हिंदी अच्छा है कि राज ठाकरे यांनी काल एक निवेदन काढलं त्यात ते असं म्हणत आहेत की हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार कोण खपवून घेतो हे तुम्ही हे देवेंद्र फडणवीस सांगा हे त्यांचं जे नाटक चाललंय ना हे तुमच्याशी संगणमता ना था। की तुम्ही त्यांना परत एकदा बोलवा चहाला कॅफेत तुमच्या काल एकनाथ शिंदे नावाचे गृहस्थ आले कॅफेत आणि लगेच दुसऱ्या दिवशी एवढं मोठं ट्विट उठले कधी लिहिलं कधी काय म्हणजे आहे की का? नाही काय आम्ही पण आहोत आम्ही पण लिहिणारे ले लोक आहोत राहत मराठीचा सन्मान या महाराष्ट्रात राहायला हवा मराठी या राज्याची राजभाषा आहे तिच्या अंगावर भरझरी वस्त्रच पाहिजे आणि तिच्या अंगावर राजमुकुटच हवा हिंदी या देशात राहणार मी देशाची गोष्ट करतो राष्ट्रभाषेचा दर्जा आहे आम्ही राष्ट्रभक्त आहोत हिंदी आणि हिंदू नंतर करू आपण हे राजकारणापुरते धंदे आहेत उद्या त्यांना कोणी सुपारी दिल्या कोणाला ते म्हणतील ना नाही उर्दू पण चालेल हे सगळे सुपारीचे काम असतात आम्हाला माहिती आहे ना या महाराष्ट्राला माहिती आहे आपण काय आहोत ते आणि महाराष्ट्र असं स्वतःला लादून घेणार नाही आणि कोणत्याही भाषेचा बलात्कार महाराष्ट्रावर होत नाही इतकी वर्ष झाली खूप प्रयत्न झाले तुम्ही ह्याच्यावरती नाही बोललात की फडणवीसांचे एक नेते भैयाजी जोशी घाटकोबरला गेले आणि म्हणाले या भागाची भाषा गुजराती आहे त्याच्यावरती रिॲक्ट झाले का कोणी भाषा गुजराती आहे म्हटले जिथे जातात त्या भागाची भाषा महाराष्ट्रात वेगळी असू शकते का या महाराष्ट्राचा आत्मा भाषा संस्कार आणि संस्कृती मराठी आहे आणि ती मराठीच राहणार शिवसेना त्यासाठी स्थापन झाली त्यासाठी आमच्याकडे कोणी चहा पानाला येऊन अमरावस पुरी खायची गरज नाही आम्ही त्यांना ठणकावून सांगू महापालिका निवडणुका आहेत लवकरच हा महापालिका निवडणुकीचाच डाव चाललेला आहे देवेंद्र फडणवीस वगैरे जे लोक आहेत यांना मराठी भाषेविषयी किंवा हिंदी भाषेविषयी प्रेम असण्याचं कारण नाही एकनाथ तर मास्तर लावा लागेल हिंदीचा बरं का परत त्यांनाही मान्य आहे का एकनाथ शिंदे ज्या सरकारमध्ये आहेत आणि बाळासाहेबांची भूमिका काय होती मराठीविषयी होती ना मग तुम्ही फडणवीसांची भूमिका मान्य करताय का एस एनसीवाले आधी सांगा विषयीची एस एन सीवाल्यांनी फडणवीसांच्या भूमिकेला मान्यता दिली आहे का आम्ही देत नाही आहोत ही आमची ओरिजिनल बाळासाहेब प्रकारची शिवसेना त्या त्रिसूत्रीला विरोध करते आधी मराठी सक्ती नाही आम्ही हिंदी शिकलेलो आहोत आम्ही पार्लमेंटमध्ये हिंदीतूनच कटाक्षानं बोलतो इंग्रजीचाही आम्ही आधार घेत नाही दादा ना तुम्ही भाषण पहा आमच्या लोकांची आम्ही ठरवलंय देशाच्या राजधानीमध्ये हिंदीतूनच बोलायचं राष्ट्रीय भाषेचा दर्जा त्या भाषेला आमची भाषा आहे आम्ही त्यात बोलतो हे जे आहे की देवेंद्र फडणवीस जे जा आहेत त्यांना खूप अभ्यास करावा लागेल त्या लेवलला येण्यासाठी स्पेसिफिक प्रश्न हा आहे की महापालिका निवडणुका आहेत या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही राजकारण होत आहे हे राजकारण प्रांत अस्मिता इथे बघा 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 लोकसभा विधानसभेमध्ये त्याने हिंदू मुसलमान केलं आता महापालिका निवडणुकीत ते प्रांतवाद करतील भाषावाद करतील हे त्यांचं काम आहे आणि आपल्याकडे राजकारणामध्ये काही सुपारी बाजू लोक आहेत ते असे विषय घ्यायचा प्रयत्न करतात पण मराठी जनता सुज्ञ आम्ही अजिबात हे लादू देणार नाही लादू देणार नाही भाषा शिकण्याविषयी कोणावर बंदी नाही आपण परकीय भाषा शिकतो ना फ्रेंच शिकतो जर्मन शिकतो रशियन शिकतो शिकतो भाषा शिकायला आपण भाषा प्रेमी आहोत लोक सगळे विनोबा भावांना सतरा भाषा येत होत्या चोवीस भाषा येत होत्या नरसिंहरावांना चौदा भाषा येत होत्या ना काही लोकांना आपली मातृभाषा लीड येत नाही चला एका महिलेला मारहाण झालेली आहे सरपंचा आरोप होता आहे प्रचंड सिंधुदुर्गामध्ये जो खून झालेला आहे ना त्याच्यावर सुद्धा अजून प्रश्न विचार बीडपेक्षा वाईट अवस्था सिंधुदुर्गात मध्ये सुरू आहे बीड तर हातातून गेलेलंच आहे देवेंद्र फडणवीस यांच्या पण सिंधुदुर्गामध्ये दिवसाढवळ्या जे खून हत्या अपहरण मारामार सुरू आहेत त्याच्यावरती तिथे जाऊन आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे एक महत्वाचा विषय आहे अमित शहा यांनी नुकताच रायगड दौरा केला आणि त्या त्या दौऱ्यातला एक प्रसंग आहे ज्याची सध्या भाजपमध्ये खूप चर्चा आहे रायगड दौऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृती स्थळावर अमित शहा नतमस्तक झाले मुख्य कार्यक्रम आटपला त्यानंतर अचानक अमित शहा भावविष झालेले पाहायला मिळाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हात घेऊन आता न सुरक्षा न घेता अमित शाह पुन्हा स्मृतीस्थळावर गेले आणि तिथे पाच मिनिट शांत बसून राहिले हे काय सुरू आहे हे त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेलाही कळत नव्हतं आणि सर्व उपस्थितही अवाज झाले होते एवढ्या गर्दीत अमित शहा फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच घेऊन ते शिवरायांच्या चरणी पाच मिनिटं वेगळे का बसले असावेत याबद्दल सध्या भाजपमध्ये चर्चा सुरू आहे नाही नाही ते एक नवीन बेबंदशाही नाटक त्यांनी जे तयार केलेलं आहे बेबंदशाही तर बिबंदेशाईचा हा एक पार्ट आहे